नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रमोद पवार आपले all in one या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला हा शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून एक खुशखबर देण्यात आली आहे, त्याबद्दलची जी माहिती आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण आमच्या या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तसेच बेल आयकनही प्रेस करा, जेणेकरून ताजे अपडेट आणि व्हिडिओ आपल्याला पटकन मिळत जातील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, राज्य शासनाची शेतकऱ्यांना खुशखबर आहे. धान उत्पादक जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयापर्यंत जे काही अनुदान आहे शासन देणार आहे, त्याबद्दलचा जो GR आहे तो आज आपण पाहून घेणार आहोत. तर पहा, GR काय आहे मित्रांनो, किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान विक्री केली असो किंवा नसो, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. धान्याची विक्री केली असेल किंवा नसेल असे संपूर्ण शेतकरी यामध्ये पात्र राहणार आहे. धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे 2 हेक्टर मर्यादेत प्रोत्साहनपर राशी देण्याबाबतचा शासनाचा हा निर्णय आहे. म्हणजेच आपल्याला 40,000 रुपये शासनाच्या अंतर्गत हे आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. 2 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे. हेक्टरी 20,000 रुपये शासन देणार आहे. त्यासाठीचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय दिनांक 13 मार्च 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. तर या शासन निर्णयाअंतर्गत कोणकोणते शेतकरी पात्र आहेत त्याबद्दलची माहिती आपण या प्रस्तावनेमध्ये जाणून घेऊया. तर पहा, किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची पीक पाहणीद्वारे खातरजमा करून जमिनीच्या 7/12 उतार्यावरील क्षेत्रानुसार त्या प्रमाणात संबंधित शेतकऱ्यांना लाभ अनुज्ञेय राहील. तर मित्रांनो पहा, इथे महत्त्वाचा पॉईंट आहे, किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी जे शेतकरी नोंदणीकृत आहेत म्हणजे राज्य शासनाचे जे धान खरेदी केंद्र आहेत त्यामध्ये जे शेतकरी नोंदणीकृत आहे, ज्यांनी बी बियाणे खरेदी केले आहे किंवा बी आपलं जे धान आहे तिथे विकले आहेत, असे हे जे नोंदणीकृत शेतकरी आहेत या सर्व शेतकऱ्यांचे हे यामध्ये पात्र राहणार आहेत. त्यांनी प्रत्यक्ष पेरणी केलेल्या क्षेत्राची ई पीक पाहणीद्वारे, म्हणजे पहा मित्रांनो, ई पीक पाहणी जे आपण म्हणतोय ई पीक पाहणी करायची, तर त्या ई पीक पाहणीद्वारे ज्यांनी आपल्या गव्हाची जे काय पीक असेल त्या संपूर्ण पिकाची जी नोंदणी करत आहेत ई पीक पाहणी, तर ज्यांनी केली आहे असे संपूर्ण शेतकरी यामध्ये पात्र राहणार आहेत. तर ही ई पीक पाहणीद्वारे जी ज्यांनी नोंदणी केली आहे अशाची खातरजमा शासन करणार आहे. तसेच जमिनीच्या 7/12 उतारावरील क्षेत्रानुसार म्हणजे त्या व्यक्तीच्या नावावर किती जमीन आहे त्यानुसार 2 हेक्टरापर्यंत त्यांना लाभ देण्यात येणार आहे.
यामध्ये पहा, एक शासन निर्णय होता. याऐवजी शासन निर्णय 26/2/2024 मधील परिशिष्ट 3 मधील अट क्रमांक 1 मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा केल्या आहेत. म्हणजे मागील जो शासन निर्णय होता तर त्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. तर 26/2चा हा शासन निर्णय होता, त्यामध्ये सुधारणा करून नवीन शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला. पहा, तर या सुधारणेमध्ये काय माहिती आहे पहा. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी, ई भूमी महानोंदणी पोर्टल इत्यादी पोर्टलवर पाहणीद्वारे खातरजमा करून तसेच वन जमिनी, देवस्थान जमिनी व शेती मंडळाच्या जमिनीसंदर्भात प्रत्यक्ष खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदणी घेतल्या आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान विक्री केली असो किंवा नसो त्यांच्या जमिनीच्या सातबारा उतारावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेल्या क्षेत्राची खात्री करून संबंधित शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देणे अनुज्ञेय राहील. तर मित्रांनो, जे काही ई पीक पाहणी ॲपद्वारे किंवा इतर पोर्टलद्वारे आपण जी नोंदणी केली आहे तर ती नोंदणीची तपासणी केली जाईल आणि त्या नोंदणीच्या तपासणी अंतर्गत जे काही शेतकरी पात्र राहतील त्यांना त्यांच्या सातबाऱ्या उतार्यावरील जितकी काही जमीन आहे जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत, म्हणजे हेक्टरी 20,000 रुपये तर 2 हेक्टरला आपल्याला 40,000 रुपये इतके शासन यामार्फत अनुदान देणार आहे. तर मित्रांनो, असाच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आपल्या कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.